या एथिक्सच्या नोट्समध्ये फक्त नोट्स नाही आहेत, त्या त्या नोट्स बरोबरच मागच्या वर्षीचे जवळपास चौऱ्याहत्तर पीवायक्यूचे रेडीमेड आन्सर्स पण दिलेले आहेत. म्हणजे फक्त नोट्स हा भाग तिथे राहिलेच नाही. जी मागच्या वर्षी एथिक्स दिली होती तिला सुद्धा एलिबरेट केलेलं आहे, ती सुद्धा थेरी आपण खूप एलॅबोरेट केलेली आहे. पण त्याचबरोबर इलॅबोरेट करत असताना चौऱ्याहत्तर रेडीमेड पीवायक्यूज दिलेले की बाबा आम्हाला जो प्रश्न पडत होता, सर आम्ही आन्सर लिहायचंच कसं, सर आम्ही आन्सर लिहायचंच कसं, आता त्याचा आन्सर तुमच्याकडे की ते रेडीमेड पीवायक्यूज आहे, त्या पूर्ण नोट्समध्ये टाकलेले चौऱ्याहत्तर पीवायक्यूज की तुम्हाला आन्सर कसं लिहायचे, त्याच्यामध्ये उदाहरणं कसे टाकायचे, हे सगळं सगळं सगळं. त्याच्यानंतर पाय चार्ट्स कसे क्रिएट करायचे, शॉर्टमध्ये डायग्राम्स पण इम्प्रेसिव्ह कशा क्रिएट करायच्या. आणि आता तुम्ही पाय चार्ट तयार करताय आन्सर रायटिंगमध्ये, पण तुम्ही डायरेक्ट एक पान बरोबर करताय, अरे एवढा मोठा पाय चार्ट नसतो, तो झोपून जाईल चेक करणारा. तुम्हाला करायचं काय भाई, पाय चार्ट त्याच्या एका नजरेत एका विजन मध्ये बसला पाहिजे, तर त्याला त्या गोष्टीचं इम्पॉर्टन्स कळणार आहे.
Lakshya Career Academy सर्व अभ्यासक्रम पूर्ण करणारी, नोट्स देणारी आणि उत्तर महाराष्ट्रातली सर्वात जास्त निकाल देणारी एक विश्वासार्ह संस्था. त्यामुळे लवकरात लवकर आपलं ॲडमिशनसुद्धा कन्फर्म करा.